हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. तुमच्यासाठी आणखी एक इंग्लिश स्टोरी. या स्टोरीचे नाव आहे टू the rescue, म्हणजे बचाव. पाण्यामध्ये बुडणाऱ्या एका मुलीला एका अपंग मुलीने वाचवले, याची ही एक स्टोरी आहे. यामध्ये काही शब्द दिले आहेत. रेस्क्यू बचाव, रिलक्टंट अनिच्छेने, ऑफुल भयानक, मिझरेबल दुःखी, प्रोनाऊन्स उच्चारित, कर्टली कुरकुरीतपणे म्हणजे कुरकुर करणे, ॲसर्टेड प्रतिपादन. Daddy had been transferred to Jabalpur and it was to be my first day at the new school. म्हणजे ती अनु ही गोष्ट सांगते आहे. तिचं नाव अनुराधा आहे. तिचे वडील जबलपूरला बदली होऊन आले आणि जबलपूरच्या एका शाळेतला तिचा पहिला दिवस. I was reluctant to go because I had no friends there. मला जावंसंच वाटत नव्हतं कारण मला तिथे कोणी फ्रेंडच नव्हते. शाळेचा पहिला दिवस होता आणि तिला कुठून फ्रेंड मिळणार आहे? I was still dawdling over breakfast when I heard mother shout. नाश्ता करताना तिचं काहीतरी टाळाटाळ चालू होती, तेवढ्यात आईचा जोरदार आवाज तिच्या कानावर पडला. What's the matter with you, Anu? Anu, तुझं काय चाललं आहे? You will miss the bus. तुझी बस जाईल ना. Ma, my leg. आई, माझा पाय. I understand, Anu. Your limp makes you self conscious. तिच्या आईने तिची समजूत घातली. मला कळते अनु, तुझ्या लंगडेपणामुळे तुला थोडंसं घाबरल्यासारखं होते, तू कोणामध्ये मिसळत नाही. But you are a brave girl. पण तशी तू शूर आहेस ना. I am sure your classmate will understand. मला खात्री आहे तुझ्या वर्गमैत्रिणी तुला समजून घेतील. But Ma, I don't know anyone and they might laugh at me. पण आई, मी इथे कोणालाच ओळखत नाही आणि ते मला कदाचित हसतीलसुद्धा.
You know awful I feel when people make fun of me. जेव्हा लोक माझी मजा उडवतात तेव्हा ते किती भयानक असते गं आई. I don't think it's going to be all that bad. मला नाही वाटत की असंच काही वाईट होईल म्हणून. Here is some kaju barfi for your classmates. ही बघ, ही काजू बर्फी ने तुझ्या क्लासमेटसाठी, वर्गमैत्रिणींना देशील. Remember to share it with them. आणि आठवणीने त्यांना दे बरं का. Now run along. आता पळ लवकर. Daddy will take you to school. तुझे वडील तुला शाळेत घेऊन जातील. On reaching school, my father took me to the principal's office. शाळेत पोचल्यावर माझ्या वडिलांनी मला प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये नेले. Later the school peon took me to my class. नंतर शाळेतील चपराशाने मला माझ्या क्लासमध्ये नेले. ऑन the way म्हणजे जाता जाता, I noticed some children staring at me and giggling. माझ्या असे लक्षात आले की काही मुलं माझ्याकडे रोखून पाहत आहेत आणि ते हसत आहेत. I was miserable. मला खूप डिस्टर्ब झालं. My limp became more pronounced and I wanted to go home. आणि माझे पाय जसे काही कुरकुर करत होते आणि मला असं वाटत होतं की आता इथून पटकन निघून घरी चाललं जावं. But with mother's words in mind, पण आईचे शब्द मनात आठवले. I managed to walk to the class. आणि मी क्लासमध्ये जायला लागली. The teacher was there already. शिक्षिका तिथे आत होती. She introduced me to the class and said, त्यांनी माझी ओळख करून दिली वर्गात आणि मला म्हणाल्या, Anuradha, go and sit on that chair in the front row. Anuradha, जा आणि बैस त्या पहिल्या रांगेतल्या खुर्चीमध्ये. The girl next to you is Mala. तुझ्या शेजारी बसलेली मुलगी आहे माला. Thank you, madam, I said and took my seat. मी मॅडमला म्हटले thank you आणि मी माझ्या सीटवर जाऊन बसले. I was happy to get a seat next to Mala. मला बरे वाटले होते, आनंद वाटला होता की माझ्या शेजारची मुलगी माला आहे. She was good looking. तशी ती दिसायला चांगली होती. And I like her. मला आवडली ती. A little later, when the bell rang for the lunch break. थोड्या वेळानंतर जेव्हा लंच ब्रेक झाला, बेल वाजली. I asked Mala. मी मालाला विचारले, "Where do you live?" तू कुठे राहतेस? Mala did not answer. मालाने उत्तर दिले नाही. I thought she had not heard me. मी असा विचार केला की कदाचित तिने ऐकले नसेल. I was about to repeat my question. मला असं वाटले मी पुन्हा प्रश्न विचारावा. When a group of girls gathered round her desk. आणि तेवढ्यात मुलींचा घोळका तिच्या डेस्कवर जमा झाला. They were busy talking and Mala was telling them how she had learned to swim. त्या सगळ्या बोलण्यात गुंग होत्या आणि माला त्यांना सांगत होती की ती पोहणे शिकत आहे, कसे शिकत आहे हे ते वर्णन करून सांगत होती. I moved closer to her and asked. मी तिच्या थोडे आणखी जवळ गेली आणि विचारलं, "Do you swim, Mala?" माला, तू पोहते का? Yes, I also swim. हो, मी सुद्धा पोहते. Oh, she said and turned to her friends, again ignoring me. बस, तिने एवढंच म्हटलं आणि लगेच ती तिच्या मैत्रिणींकडे वळली आणि माझ्याकडे दुर्लक्ष केलं. I felt insulted. मला असं वाटले की तिने माझा मुद्दाम अपमान केला.
When I reached home that afternoon, जेव्हा मी दुपारी घरी आले, mother's first question was, आईचा पहिला प्रश्न होता, "How was your day, Anu?" अनु, तुझा आजचा दिवस कसा गेला? I burst into tears and between sobs, माझ्या डोळ्यातून अश्रूंची धारा वाहायला लागल्या आणि हुंदके देता देता said, "I am not going there." आणि हुंदके देता देता मी म्हणाली, मी नाही जाणार तिथे. The girls are not friendly. त्या मुली काही मैत्री करत नाही माझ्याशी. In the morning some children laughed at me. आणि सकाळी काही मुलं मला हसलेसुद्धा. Nobody spoke to me in the class. वर्गातही माझ्याशी कोणी बोललं नाही. Mummy gathered me in her arms. आईने मला मिठीत घेतले आणि म्हणाली, "Now, now, Anu, don't cry." अनु, अनु, रडू नकोस. Give them a couple of days. अगं, काही दिवस जाऊ दे. Do your work well and be friendly. तू तुझे काम कर आणि तू मैत्रीणेच वाग. And you will see things will work out differently. आणि तुझ्या लक्षात येईल की काही काळानंतर गोष्टी बदलतील. The next morning, after a talk with mummy, I was ready again. दुसऱ्या दिवशी सकाळी आईशी बोलल्यावर मी पुन्हा शाळेत जायला तयार झाले. I noticed nobody had giggled. माझ्या लक्षात आले की आज काही कोणी मला हसलं नाही. I felt slightly better. मला थोडं बरं वाटलं. The last two periods were for games. शेवटचे दोन पिरियड खेळण्यासाठी होते, पीटीचे पिरियड होते.
Mala and her friends were going to play badminton. माला आणि तिच्या मैत्रिणी बॅडमिंटन खेळायला जात होत्या. I love watching others play. मला दुसऱ्यांचा खेळ पाहायला आवडतो. So I asked Mala. म्हणून मी मालाला विचारलं, "Can I come along too?" मी तुमच्याबरोबर येऊ शकते का? "What will you do there?" Mala said curtly. माला थोडीशी उपरोधाने बोलली, तू काय करशील तिथे येऊन? You cannot play. तू खेळू शकत नाही. I cannot play, but I can pick up the shuttlecock, I asserted. मी खेळू शकत नाही, पण मी तुमचं फूल तर आणून देईल. Mala thought for a second and said, "Not today." मालाने काही क्षण विचार केला आणि म्हणाली, नाही, आज नाही. We are going to play a match. आमची आज मॅच आहे. Maybe some other time. Bye bye. बघू पुढच्या वेळेस एखाद्या वेळी. Bye bye. She picked up her racket and breezed out. तिने तिची रॅकेट उचलली आणि बाहेर निघून गेली. One by one they all left the classroom. एक एक करून सगळेच वर्गाच्या बाहेर गेले. I sat there lonely and depressed. मी तिथे एकटीच बसून राहिले आणि डिस्टर्ब झाले. I tried to read a book. मी पुस्तक वाचण्याचा प्रयत्न केला. But my mind was not in it. पण माझं मन त्यात लागलं नाही. At dinner that evening, my father and I were discussing my day at school. रात्री जेवणाच्या वेळी आई, वडील आणि मी आजच्या शाळेमध्ये काय झालं यावर चर्चा करत होतो. "How is your games teacher, Anu?" मला विचारलं, तुझे गेमचे टीचर कसे आहेत? I don't know. I don't go for games. मला नाही माहिती, मी खेळायसाठी बाहेर गेलेच नाही.
But you are a good swimmer. Why don't you go swimming during the games period? पण तुला खूप छान पोहता येते, तू गेमच्या पिरियडमध्ये पोहायला का जात नाहीस? You will enjoy it. तुला त्यात मजा वाटेल. I will ask your teacher to give you special permission. मी तुझ्या टीचरला तुला स्पेशल परवानगी द्यायला सांगेल. Said Mummy. आई म्हणाली. अशी आहे अनुराधाची गोष्ट. आता पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. माझी स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye. Have a good day.